नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा जुलै दोन हजार पंचवीसला आलेली आहे आषाढी एकादशी. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत आहे. तर या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात, म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते देव उठणे एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि देव उठणे एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात. आणि त्यामुळेच भगवान विष्णूंचे तत्व या पृथ्वी तलावर खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्यामुळेच या चातुर्मासामध्ये खूप व्रत वैकल्य केले जातात. श्रावण महिना देखील येतो, गणपती देखील येतात. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा चातुर्मास मानला जातो. तर यामुळे या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर सहा जुलै दोन हजार पंचवीस तर या दिवशी आलेले आहे आषाढी एकादशी. तर या दिवशी उपवास कसा करावा, त्यासोबतच या आषाढी एकादशीचा उपवास नाही केला तरीही चालेल, पण या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही नियम देखील आपल्याला पाळायचे आहे. तर ते कोणते नियम पाळायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सहा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी आणि या दिवशी सर्वच जण व्रत वैकल्य हे करत असतात, उपवास करत असतात. आणि बघा, आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी तर या दोन एकादशी जरी आपण उपवास केला तरीही संपूर्ण एकादशीचे फळ आपल्याला मिळते. म्हणजेच वर्षभरामध्ये ज्या चोवीस एकादशी येतात तर त्या संपूर्ण एकादशीचे व्रत आपा आपल्याला या दोन एकादशीचे व्रत केल्याने मिळते, त्याचे फळ आपल्याला मिळत असते. आणि त्यामुळे ज्यांना शक्य आहे तर त्यांनी अवश्य आवर्जून आषाढी एकादशीचे व्रत हे करावे. आषाढी एकादशीचे व्रत जे ज्यांना करायचे आहेत तर त्यांनी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, तर हलका आहार आपल्याला करायचा आहे. आणि या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी फलाहार घेऊ तुम्ही फलाहार घेऊ शकता, बगर खाऊ शकता. आणि त्यासोबतच आषाढी एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर उपवास सोडताना वरण भात, भाजी पोळी हे सर्व बनवून आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. त्यासोबतच काही ठिकाणी सकाळी उपवास करून संध्याकाळी हा उपवास सोडला जातो, पण यामुळे आपल्याला एकादशीचं संपूर्ण फळ मिळत नाही आणि त्यामुळेच एकादशीचा उपवास तुम्हाला जर करायचा असेल तर तो दुसऱ्या दिवशी सोडावा. त्यासोबतच जे कोणी उपवास करणार नसेल, म्हणजेच आषाढी एकादशीचा उपवास जो कोणी करत नसेल तर त्यांनी काही गोष्टींचे पालन करायचे आहे, काही नियम आपल्याला पाळायचे आहे. तर या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भात खायचा नाही, तर कोणतीही जी काही एकादशी असते तर त्या एकादशीच्या दिवशी भात हे खाऊ नये. त्यासोबतच तामसिक पदार्थांचे देखील सेवन करू नये, म्हणजेच लसूण कांदा खाऊ नये. तर जे कोणी उपवास करणार नाही तर त्यांनी या गोष्टीचे पालन करायचे आहे. यासोबतच या दिवशी देवांचाही उपवास असतो आणि त्यामुळेच देवांनाही तुम्ही जे जेव्हा नैवेद्य दाखवाल तर तो फळाचा फळांचाच नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि ज्यांना उपवास करायचा आहे आषाढी एकादशीचा तर त्यांनी एकादशीच्या आदल्या दिवशी आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तर या दोन्ही दिवशी मद्यपान करू नये आणि मांसाहार देखील करू नये. यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो आणि त्यामुळेच तुळशीला देखील या दिवशी स्पर्श करू नये किंवा जल देखील अर्पण करू नये. लांबूनच तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकता, पण स्पर्श करू नये. यासोबतच या दिवशी कोणाचाही कोणाचीही निंदा करू नये, कोणाचाही अपमान करू नये, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळेल. तर या काही साध्या सोप्या गोष्टी आहेत, तर या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे, जेणेकरून आपल्याला या व्रताचे फळ मिळेल. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी आवर्जून या एकादशीचे व्रत करा. फल आहार घेऊन आणि भगर खाऊन देखील तुम्ही या व्रत हे व्रत करू शकता. तर अवश्य तुम्ही जो कोणी उपवास नाही करणार तरीही तरीही चालेल, पण या काही गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे, या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.